Brought to you by TechnoSpark 20 series smartphones.
Lok Sabha निवडणुकांचं बिगुल वाजले. महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यात निवडणुका होत आहेत. पहिल्या टप्प्यातील निवडणुकांसाठी अर्ज भरण्याचा कार्यक्रमसुद्धा सुरू झाला आहे. असं असलं तरी अजून बऱ्याच जागांवर उमेदवार घोषित झालेले नाहीत. 5 टप्प्यांमध्ये तिसऱ्या टप्प्यात काही रंगतदार लढती होणार आहेत. याच टप्प्यामध्ये आहे Dharashiv Lok Sabha मतदारसंघाची निवडणूक, ती आहे 7 मेला. आणि या निमित्तानं धाराशिव लोकसभेचं रणांगण सध्या खूपच तापलेलं आहे. या निवडणुका घोषित होण्याच्या आधीपासूनच तसं तर काही जागांवरून महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये पेच सुरू झाला होता. हा पेच आता वाढतच चाललाय. महायुतीत साताऱ्याच्या जागेनंतर आता धाराशिवच्या जागेवरून सुद्धा तिढा निर्माण झालाय. धाराशिवमध्ये साताऱ्याची पुनरावृत्ती होताना दिसते. लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले उमेदवार थेट राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर निवडणुका लढवण्यासाठी इच्छुक नसल्यानं हा तिढा अधिक वाढतोय. त्यामुळं साताऱ्या पाठोपाठच आता धाराशिवमध्ये सुद्धा महायुतीच्या अडचणी वाढल्याचं दिसून यायला लागले. धाराशिवच्या रणांगणामध्ये नेमकं काय राजकारण घडतंय हे पुढील काही मिनिटात आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. महायुतीमध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीला 5 जागा मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये बारामती, शिरूर, रायगड, नाशिक आणि धाराशिव या मतदारसंघाचा समावेश आहे. धाराशिवमधून माजी सनदी अधिकारी असलेले pravin pardeshi लढण्यासाठी इच्छुक आहेत. भाजपच्या तिकिटावर लोकसभा निवडणूक लढण्याची त्यांची इच्छा आहे, पण जागा वाटपामध्ये ही जागा राष्ट्रवादीला मिळण्याची शक्यता निर्माण झाल्यानं त्यांची गोची झाली आहे. माहिती अशी आहे की राष्ट्रवादीनं प्रवीण परदेशींना घड्याळाच्या चिन्हावर लढण्याचा प्रस्ताव दिलाय, पण परदेशी हे राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर लढायला तयार नाहीत. त्यांना भाजपकडूनच कमळ चिन्हावर त्यांची निवडणूक लढवायची आहे. त्यामुळं धाराशिवमध्ये तिढा निर्माण झालाय. लोकसभेसाठी कधीकाळी काँग्रेसचा गड मानला जाणारा हा मतदारसंघ, पण 1999 पासून एका वेळचा अपवाद वगळता इथं शिवसेनेनं जो कब्जा केलाय तो अजूनपर्यंत कायम आहे. आतापर्यंत युतीमध्ये हा मतदारसंघ शिवसेनेला सुटत आलाय. भाजपला अजून तरी हा मतदारसंघ एकदाही वाटेला आलेला नाहीये. मात्र भाजपनं हा मतदारसंघ आपल्याला मिळावा यासाठी यावेळी जोरात ताकद लावलेली पाहायला मिळते. असं असलं तरी हा मतदारसंघ आता अजितदादांच्या राष्ट्रवादीला येणार असल्याचं बोललं जाते. मतदारसंघामध्ये चांगला प्रभाव पाडणाऱ्या omraje nimbalkar यांच्या विरोधामध्ये तगडा उमेदवार देण्यासाठी महायुती प्रयत्नशील आहे.
हा तगडा उमेदवार म्हणून राणा जगजित सिंग यांच्यासोबत आणखी काही नावं चर्चेत होती. मात्र राणांची लोकसभा लढण्याची तयारी आणि त्यांना मंत्री असलेले तानाजी सावंतांचा होत असलेला विरोध पाहता इथं फडणवीस वेगळा डाव खेळू शकतात असं बोललं जातंय. आणि हा डाव अर्थातच आहे माजी सनदी अधिकारी असलेले pravin pardeshi यांच्या नावाचा. प्रवीण परदेशींना धाराशिवमधून मैदानामध्ये उतरवण्याची तयारी महायुतीकडून जोरदारपणे सुरू आहे अशी माहिती समोर आली होती. प्रवीण परदेशींकडून सुद्धा इथं चाचपणी आणि तयारी जी आहे ती गेल्या काही महिन्यांपासून मोठ्या जोरात सुरू असल्याचं बोललं जातंय आणि स्वतः परदेशींनी सुद्धा तशी इच्छा बोलून दाखवली होती. महायुतीमध्ये ही जागा कोणाला सुटते हा खरं तर अजूनही सवाल आहे. इथं आधीपासूनच तानाजी सावंत शिवसेनेची जागा आहे असं म्हणत आडवे उभे आहेत. गेल्या वेळी इथं राष्ट्रवादीत असलेल्या राणा जगजितसिंग पाटलांना omraje nimbalkar यांनी पराभूत करत लोकसभा गाठली होती. त्यानंतर राणांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि ते तुळजापूरमधून भाजपच्या कमळावर विधानसभेमध्ये गेले. लोकसभेसाठी खरं पाहिलं तर भाजपकडे राणा इतका तगडा उमेदवार सध्या तरी मतदारसंघामध्ये नाही असं इथले विश्लेषक बोलतात. मात्र त्यांना होणारा विरोध आणि त्यांचा गेल्यावेळी झालेला पराभव पाहता महायुतीकडून यावेळी त्यांच्याऐवजी इथं नवा चेहरा देण्याची तयारी सुरू असल्याचं बोललं जातंय. आता प्रवीण परदेशींच्या नावाची जोरात चर्चा होताना दिसते. धाराशिव लोकसभेसाठी pravin pardeshi यांचं एक प्रकारे राजकीय लॉन्चिंग आणि चाचपणी केली जात होती काही दिवसांपासून. परदेशी हे किल्लारीला ज्यावेळी भूकंप झाला होता त्यावेळी लातूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी होते आणि त्यावेळेस अर्थातच लातूर हा उस्मानाबाद जिल्ह्याचा एक भाग होता. धाराशिव हा आकांक्षित जिल्हा मानला जातो आणि त्याचाच आधार घेत विविध शासकीय योजना असतील त्याच्या अंमलबजावणीसाठी आणि त्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रवीण परदेशींचा वावर वाढल्याचं काही दिवसांपासून पाहायला मिळतंय. प्रशासकीय बैठका, महिलांचे मेळावे, आढावा बैठका आणि गाठीभेटींवर परदेशींनी जोर दिलाय. देवेंद्र फडणवीसांचे ते अत्यंत जवळचे आणि विश्वासू म्हणून ओळखले जातात. तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख आणि देवेंद्र फडणवीसां ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस ते मुख्यमंत्री सचिवालयाचा कारभार पाहायचे आणि आता ते सेवानिवृत्त झाले. त्यानंतर त्यांची मित्रा या प्रकल्पावर नेमणूक करण्यात आली. दरम्यान धाराशिवसाठी परदेशी कसे योग्य आहेत अशा आशयाचे रील्स आणि व्हिडिओ मतदारसंघामध्ये व्हायरल होताना दिसत आहे. इकडं आपण जर ओमराजेंचं बोलायला गेलो तर प्रसिद्धी, दांडगा जनसंपर्क आणि आक्रमकता आणि लोकांची अचूक नस पकडणं हा खासदार ओमराजेंचा USP मानला जातोय. Dharashiv Lok Sabha मतदारसंघामध्ये ओमराजेंचा जो जनसंपर्क आहे त्यावरती खास करून खूप चर्चा होते. म्हणजे फोन केला की omraje nimbalkar अवेलेबल होतात, असं जे एक परसेप्शन तयार झालं आहे ते खूप महत्त्वाचं मानलं जातं आहे आणि ते ओमराजेंसाठी खूप फायद्याचं आहे असं देखील बोललं जातं आहे. धाराशिवमध्ये महाविकास आघाडी म्हणून जर फाईट झाली असं आपण बघितलं तर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या प्रतीची जी सहानुभूती सध्या निर्माण झालेली आहे पक्षफुटीनंतरची, हा फॅक्टर ओमराजेंसाठी अतिशय पोषक ठरणार आहे असंही बोललं जातंय. त्यामुळं ओमराजेंसमोर माजी प्रशासकीय अधिकाऱ्याच्या रूपानं एक वेगळा चेहरा देण्याचा युतीचा प्रयत्न आहे. मात्र परदेशी हे घड्याळावर लढण्यास इच्छुक नसल्याचं कळतंय, कारण ही जागा जर अजितदादांच्या राष्ट्रवादीला सुटली तर अर्थातच कोणत्याही उमेदवाराला इथली निवडणूक घड्याळाच्या चिन्हावर लढवावी लागणार आहे. मात्र परदेशी सध्या तरी घड्याळाच्या चिन्हावर लढण्यासाठी तयार नाहीयेत. परदेशी जर मैदानात उतरले तर त्यांना निवडून आणण्यासाठी फडणवीस आपली सगळी ताकद एकवटू शकतात. शिवाय इथली राजकीय गणितं जर बघितली तर तशीही ती महायुतीसाठी सध्या पोषक असल्याचं दिसतंय, कारण 6 पैकी 5 मतदारसंघामध्ये सध्या महायुतीचे आमदार आहेत. त्यामुळं अजितदादा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे अशी तिघांची ताकद जर मिळाली तर परदेशी हे ओमराजेंसमोर तगडा पर्याय ठरू शकतात. आपल्याला याबाबत नेमकं काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Mumbai तकला जर अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पाहून आम्हाला आपल्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. धन्यवाद.